गावात थांबू दिलं नाही मराठा आंदोलकांनी या सगळ्याच्या त्यांना पण फटका बसला गावबंदीचा. रोहित.
नाही, कसं आहे, त्यांचा रोहित दादाचा प्रश्न नाही आहे किंवा अजित दादा किंवा मुख्यमंत्री किंवा अब्दुल सत्तार किंवा अजून कोणी XYZ नेते असतील, त्या सर्व नेत्याला त्यांनी गावबंदी केली. पण गावबंदी हा पर्याय असू शकत नाही. कुठे सुख आहे, दुःख आहे, लग्न आहे, कार्य आहे, चांगल्या वाईटसाठी कुठं विविध विकासाची कामाला उद्घाटनाला जायचं आहे. काही ठिकाणी हा आम्ही काही पॉलिटिकल मतं मागण्याचा राजकारण केला तर त्यावेळची पॉलिटिकल भाषा तुम्ही जरूर बोलू शकतात, पण सामाजिक धार्मिक कार्यक्रम, काही विविध लोकांच्या संपर्क असतात, त्यांचे संबंध असतात.
गावात थांबू दिलं नाही मराठा आंदोलकांनी या सगळ्याच्या त्यांना पण फटका बसला गावबंदीचा. रोहित.
नाही, कसं आहे, त्यांचा रोहित दादाचा प्रश्न नाही आहे किंवा अजित दादा किंवा मुख्यमंत्री किंवा अब्दुल सत्तार किंवा अजून कोणी XYZ नेते असतील, त्या सर्व नेत्याला त्यांनी गावबंदी केली. पण गावबंदी हा पर्याय असू शकत नाही. कुठे सुख आहे, दुःख आहे, लग्न आहे, कार्य आहे, चांगल्या वाईटसाठी कुठं विविध विकासाची कामाला उद्घाटनाला जायचं आहे. काही ठिकाणी हा आम्ही काही पॉलिटिकल मतं मागण्याचा राजकारण केला तर त्यावेळची पॉलिटिकल भाषा तुम्ही जरूर बोलू शकतात, पण सामाजिक धार्मिक कार्यक्रम, काही विविध लोकांच्या संपर्क असतात, त्यांचे संबंध असतात, त्यांचे दुःख सुख लग्न कार्य आहे, यामध्ये सर्वाला जावं लागेल. काही उद्घाटन करायचे, काही भूमिपूजन करायचे, काही लोकार्पण करायचे, हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. माझी त्यांनाही हात जोडून नम्र विनंती आहे की अशा पद्धतीने तुम्ही ऐच्छिक ठेवा, कंपल्सरी ठेवला मग गावात कोणी दुसऱ्या पार्टीवाल्याचा सामान देऊ देणार नाही, त्याला काही मदत करायची तीही देऊ देणार नाही. अशा पद्धतीने करूनही माझी त्यांना विनंती आहे. शेवटी राजकारणामध्ये जसं त्यांना व्यक्ती स्वतंत्र आहे तसं दुसऱ्यालाही व्यक्ती स्वतंत्र आहे. सर्वांना आपापल्या या देशाच्या जे काही आमची घटना आहे त्या घटनेमध्ये जे घटनात्मक अधिकार आहे ते कोणाचे घेऊ नये. कोणावर अशा पद्धतीने बंदी घातली तर हा त्याचा पर्याय होऊ शकत नाही. दुसरा मुद्दा, ओबीसी समाजाने सांगितलं की आमच्यामध्ये त्यांना येऊ देऊ नये, हा बी एक मुद्दा आहे. आणि ओबीसी बांधवांच्या भावना, मराठा बांधवांच्या भावना या दोघांच्या व्यवस्थितशीर लक्षात घेऊन कायद्याच्या चौकटीमध्ये बसून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दसेरा मेळाव्याच्या दिवशी घोषणा केली. काही दिवस, आता 75 वर्ष गेले आणि 75 दिवस बी थांबणार नाही, तर ही भूमिका मला वाटतं की योग्य होणार नाही. शेवटी कायद्यामध्ये काम करणारे, राजकारणामध्ये काम करणारे, विविध समाजाचा सन्मान ठेवून निर्णय घेणं ह्या सर्व जबाबदाऱ्या सरकारच्या आहेत. सरकार त्या जबाबदाऱ्या निश्चित पार पाडेल, यामध्ये कुठेही शंका नाही. मी आपल्या माध्यमातून परत एकदा मराठा बांधवांना हात जोडून नम्र विनंती करेन की त्यांनी थोडा संयम ठेवावं. 10-5 दिवसाने किंवा 25 दिवसाने काही फार मोठा बदल होणार नाही, पण ज्यांच्यामुळं मराठा बांधव काही ठिकाणी आत्महत्यासारखी टोकाची भूमिका घेऊ लागले त्यांनाही माझे हात जोडून नम्र विनंती आहे का आत्महत्या हा याच्यावर पर्याय नाही. तुमच्या सूचना सरकार मानत नसेल तर तुम्ही सर्व काही करू शकतात. तुमच्या एक एक गोष्टीची अंमलबजावणी करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे या शब्दात मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि विशेषतः अजितदादा पवार या तिघांची पॉझिटिव्ह मानसिकता आणि घोषणा करण्यासाठी फक्त काही वेळ द्यावा हीच त्यांना नम्र विनंती.